केली. खरं तर वरिष्ठ नेत्यांकडून अधिकृत प्रेस कॉन्फरन्स घेऊन अशा पद्धतीची घोषणा होत असते. ही घोषणा करण्यात आलेली आहे. नेमकं आपला दुजोरा आहे का, आपलं संमती आहे का या?
नाही, नाशिकची जागा शिवसेनेकडे हे खरं आहे. त्यांची पूर्वी जागा त्यांची आहे, त्यांच्या खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत, शिवसेनेच्या तिकिटावरच ते होते आणि त्यामुळे प्रायमरी असं ठरलेलं की ज्या त्या जागा त्यांनी घ्याव्या, पण त्याच्यामध्ये सुद्धा कमी जास्त होणार आहे, फरक पडणार आहे. या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते जे देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आहेत, एकनाथजी आहेत, अजितदादा आहेत, हे त्या विषयावर चर्चा करतायत आणि त्यांच्याकडे एकदा चर्चा झाल्यावर आमचं पार्लमेंटरी बोर्ड जे आहे दिल्लीला ते याच्यावर शिक्कामोर्तब करेल, त्यानंतरच हा सगळा विषय संपेल. परवा श्रीकांतजींनी घोषणा केली त्यावेळेला मी पण बघितलं, पण त्या संदर्भामध्ये आता एकनाथजीच खुलासा करतील किंवा बोलतील. हम्म.
लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आता कुठपर्यंत चर्चा फायनल स्टेजला आली आहे का? उमेदवार साधारण कधीपर्यंत सगळे घोषित होण्याची अपेक्षा?
मला वाटतं आपण बघितलं की कालच आमची पहिली यादी ठिकाणी आलेली, वीस लोकांची यादी आमची या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता ते सगळं कामाला गती आलेली आहे. आता आमच्या मित्रपक्षांमध्ये आधी जागा वाटप ते थोडं प्रायमरी ठरलेलं आहे, पण अजून दोन तीन जागेचा इकडे तिकडे फेर फरक काहीतरी हेरफार त्या ठिकाणी होईल. पण आमची वीस खासदार की जिथे आमचे आता सिटिंग खासदार त्या ठिकाणी आहेत त्यांची यादी समोर आलेली आहे. आम्ही आता तीन मित्रपक्ष मिळून त्या ठिकाणी आहोत आणि त्यामुळे आता आमच्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहे. फार आमच्यामध्ये कुठे ताणाताणी नाही मला असं वाटतं आणि सगळं अतिशय खेळमीच्या वातावरणामध्ये आमच्या जागा वाटप त्या ठिकाणी होणार आहेत आणि लवकरच मला वाटतं दुसरी तिसरी यादी सुद्धा आमची या ठिकाणी येईल. आमचे वीस जागेवर खासदार आता म्हणजे तो पन्नास टक्के अठ्ठेचाळीस पैकी वीस आता आमचे मित्रपक्ष आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, ते त्यांच्या जागा तर त्यांचा विषय आहे, ते चाचपणी करतायत आणि ते जागा ते लवकर जाहीर होतील. मला वाटतं आचारसंहिता दोन तीन दिवसात जर लागणार असेल तर सर्वांनाच आता घाई करावी लागणार आहे आणि लवकरच हा विषय जो आहे हा मार्गी लागेल. आणि आमचं तर बाराही महिने तयारी आहे आमची, संघटनात्मकदृष्ट्या आपण बघतात आम्ही पाचही वर्ष तयारी करत असतो, त्यामुळे आमची धावपळ वगैरे कुठे नाही. पण पुन्हा आमच्या सगळ्या बैठकी सुरू आहेत, आमच्या नेत्यांच्या बैठकी सुरू आहेत, आपण बघताय त्याचं नियोजन सुरू आहे. भाजपची तयारी आमची अतिशय जोरात आहे या बाबतीत.
भाऊ, NASHIK
नियोजनासंदर्भात आणि जिल्हा प्रशासनाने तीन महिन्यापूर्वी कुंभमेळा कक्ष आणि अधिकाऱ्यांसाठी प्रस्ताव पाठवला राज्य स्तरावरती, त्याला अजून मान्यता मिळालेली नाही, तो अजून एक फाईल पडलेली आहे तर त्याबाबत काय?
नाही, त्या संदर्भामध्ये आपण बघितलं असेल मी आपल्या समोरच सर्वांसमोरच अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्या विभागाचे सचिव आहेत, प्रधान सचिव आहेत, त्यांच्याशी मी बोललेलो आहे. येत्या आठवड्यामध्ये आता मी स्वतः उद्या परवा गेलो की त्यांच्याशी चर्चा करून समक्ष बोलून हा प्रश्न तात्काळ आपण मार्गी लावणार आहोत. आमचा जो महापालिकेचा प्रस्ताव गेलेला आहे त्यालाही आपण मंजुरी घेऊ.
पी डब्ल्यू डीचे विषय आहेत त्यांच्या सेक्रेटरींशी मी त्या ठिकाणी बोलतो, मंत्र्यांशी त्या ठिकाणी बोलतो आणि मला असं वाटतं की गडकरी साहेबांशी या संदर्भामध्ये बोलावं लागेल, कारण आता ब्रिजचा जो विषय आहे तिथून अगदी इथून निघालो की आपण शेवटीच त्या ठिकाणी उतरतोय, त्यामुळे अनेक लोकांची गैरसोय त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे कुठेतरी मध्ये पंक्चर देऊन त्याला खाली कसं उतरवता येईल, परत वर कसं येता येईल, स्थानिक लोकांच्या गरजा लक्षात घेऊन त्या ठिकाणी आम्ही <clears throat> त्या गोष्टी सगळ्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. पण आता नियोजनाला आम्ही आता गती देणार आहोत. जे जे आमचे प्रस्ताव आहेत, मग या ठिकाणी नाशिकमध्ये लोकप्रतिनिधींनी आमच्या सांगितलं या ठिकाणी की मोठा प्रश्न कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी आहे, त्यांची अपूर्णता आहे. सर्वात आधी आपल्याला ती त्या ठिकाणी भरावी लागणार आहे, कर्मचाऱ्यांची संख्या पूर्ण करावी लागणार आहे, कारण या सगळ्या कामाला एक मॅनपॉवर सुद्धा लागणार आहे. आणि म्हणून मग आमचे सिटी इंजिनियरपासून इंजिनियरपासून सगळेच त्या ठिकाणी कर्मचारी, आमचे अधिकारी हे या ठिकाणी यांची कमी आहे ते सुद्धा लवकर भरण्याच्या दृष्टीने मी अधिकाऱ्यांशी बोलणार आहे, मंत्र्यांशी सुद्धा चर्चा करणार आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री महोदय आहेत, उपमुख्यमंत्री महोदय आहेत, यांच्या कानावर सुद्धा सगळ्या गोष्टी टाकून लवकरात लवकर हे सगळे विषय आम्ही मार्गी लावू.
मधून विचार केला जवळपास चार ते पाच जण इच्छुक आहेत, तिथे देखील अनेक जण बसलेले आहेत इच्छुकांमध्ये. काय आता या-
मला मला वाटतं प्रत्येक ठिकाणी इच्छुक तेवढेच आहेत किंवा किंबहुना काही ठिकाणी जास्तही आहेत. काही फक्त इथे जायचं बाकी ठिकाणी एक एक जण तिकीट मागतो अशातला कुठला विषय नाही, कारण आम्हाला सध्या तिकीट मागणाऱ्याची इतकी गर्दी झालेली आहे आणि सगळ्यांना माहीत आहे देशामध्ये अतिशय सकारात्मक वातावरण आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका सहज जिंकणं शक्य सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांना मुख्य प्रवाहामध्ये या ठिकाणी यायचं आहे आणि म्हणून सगळ्याच पक्षाचे दिग्गज नेते हे आता आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतात, हे आपण बघितलं. तर मी नाव पुढे सांगणार नाही. काल राहुल गांधी आले त्यावेळेलाच पद्माकर वळवी जुने मंत्री होते, आमदार होते, त्यांनी सुद्धा प्रवेश केला आहे. मी सांगितलं की ताई मुंबईपर्यंत पोहोचतील तोपर्यंत अजून काही नावं आहेत की तुम्हाला ऐकायला मिळतील काँग्रेसच्या नेत्यांचे, आमदारांचे, ते सुद्धा या ठिकाणी प्रवेश करायला उत्सुक आहेत. आणि म्हणून इथेच गर्दी आहे अशातला भाग नाही, तर सगळ्याच ठिकाणी तिकीट मागणाऱ्यांची आमच्याकडे गर्दी आहे.
एकनाथ खडसे.
आणि राज्य मनपाचं किती हे असणार आहे विस्तार, त्या संदर्भात काही प्लॅन?
याच्यामध्ये केंद्र किती खर्च करणार, राज्य किती खर्च करणार या सांगणं कठीण आहे. पण मी सांगेल की केंद्र सरकार आपल्याला माहीत आहे किती सकारात्मक या बाबतीमध्ये, तीर्थक्षेत्रांच्या बाबतीमध्ये आहे. आता राज्य सरकार सुद्धा, आम्ही सुद्धा आता ब वर्ग तीर्थक्षेत्राला जवळपास अडीच हजार कोटी रुपयाची तरतूद मी माझ्या खात्याच्या माध्यमातून, ग्रामविकासच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. ब वर्ग तीर्थक्षेत्रांना पाच कोटी रुपये आम्ही आता त्या ठिकाणी सांगितलं की जेणेकरून त्या सगळ्या तीर्थक्षेत्र जे आहेत की ज्यांना फंडाअभावी तरी सोयी नाहीत, सुविधा नाहीत, अनेक वर्ष झाले त्या ठिकाणी डागडुजी करायची आहे, दुरुस्ती करायची आहे, काही नवीन व्यवस्था त्या ठिकाणी करायची आणि म्हणून दोन कोटीवरून आम्ही ते पाच कोटीपर्यंत केले आहेत. अडीच हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे. दररोज मी नवीन नवीन सगळ्या ब वर्ग जे आमचे तीर्थक्षेत्र आहेत त्या प्रस्तावांना मान्यता त्या ठिकाणी देतोय. आणि म्हणून सरकार आपल्याला कल्पना आहे की या बाबतीमध्ये किती सकारात्मक आहे तीर्थक्षेत्रांचा विकास, आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तर देशभरामध्ये लाखो कोटी रुपये खर्च होत आहेत. अयोध्येचा आपण आपण विषय असेल आपण घ्या, काशी विश्वेश्वराचा विषय आहे, काशी बनारसचा विषय त्या ठिकाणी आहे, मथुरेला तर आपण काय करतोय, असे अनेक तीर्थक्षेत्र आहे देशभरामध्ये की त्यांचा विकास, त्याचं प्लॅनिंग या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आपणही तिथे कुठे कमी पडणार नाही. मग त्र्यंबकेश्वर असेल, नाशिक असेल, पंढरपूर असेल, शेगाव असेल, या सगळ्या ठिकाणी आम्हाला आता कॉरिडॉरची तयारी आम्ही त्या ठिकाणी करतोय.
रक्षा खडसे यांचं नाव तुम्ही डिक्लेअर केल्यानंतर आता पर्याय शोधला जातोय खडसे परिवाराकडून. काय वाटतंय तुम्हाला इथून?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. रक्षा खडसेंचा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आमच्या पार्लमेंटरी बोर्डाने त्यांच्या नाव शिक्कामोर्तब केलेलं आहे, त्यांना तिकीट दिलेलं आहे. आमची तयारी जोरात आहे, आमची तयारी सुरू आहे. आता रक्ष एकनाथजी खडसे आणि त्यांच्या कन्या या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आहेत, शरद पवार गटाच्या आहेत, त्यामुळे त्यांचा तो प्रश्न आहे, त्यांनी भेटावं, त्यांनी तिकीट मागावं नाही मागावं. आता त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार आहेत हे मी आज सांगू शकणार नाही, हे मी सांगू शकणार नाही त्यांचं काय म्हणणं आहे, कशासाठी ते गेले. आता त्यांचा पक्ष, त्यांचे नेते त्यांना ते भेटतील. आम्ही समोर आहोत. आता समोर कोणी कोणाला काँग्रेसने तिकीट घ्यायचं आहे का राष्ट्रवादीने घ्यायचं हे पण अजून निश्चित होत नाही मला असं वाटतं त्यांच्यामध्ये. कोणी म्हणतं शिवसेनेला देऊन टाका, कोणी म्हणतं राष्ट्रवादीला, कारण भाजपचा बालेकिल्ला जळगाव जिल्हा आहे, आपल्याला माहिती आहे. गेल्या वेळी सुद्धा साडेचार पाच पाच लाख मतांनी आमच्या दोन्ही जागा निवडून आलेल्या आहेत. आमची तयारी पूर्ण आहे, कोणी समोर यावं.
आज आपण नाशिकमध्ये असताना राहुलजी पण
आता महायुतीमधले जे अजितदादा गटाचे आमदार जे निलेश लंके ते बाहेर पडलेले आहेत, आपण कसं बघता यार?
नाही, मला वाटतं काही ठिकाणी चालेल, कोणाला तिकीटचा आमिष असेल, कोणी नाराज झाला असेल तिकीट मिळत नाही म्हणून, तर थोडीफार हेरफार होईल ना. आता लंके काय एकदम मोठे नेते आहेत किंवा फार आता ते पहिल्या टर्मला त्या ठिकाणी निवडून आपण बघतायत, आता काही घटना जे होतील. आता सगळ्यांना तिकीट सगळ्या पक्ष देऊ शकणार नाही, त्याच्यामुळे काही नाराजी त्या संदर्भामध्ये होईल. पण आमच्याकडे आलेले नेते आपण बघतायत की त्यांचे आज देवरा मुंबईतून त्या ठिकाणी आलेत, किती वर्ष जुने त्या ठिकाणी नेते होते, कारण त्यांचे वडील सुद्धा आज अशोकजी चव्हाण छोटं नेतृत्व आहे का, आज काँग्रेसमधले नंबर एकचे नेते, त्यांचा मराठवाड्यामध्ये केवढा दबदबा त्या ठिकाणी आहे, त्यांच्या मागे एक लोकसंग्रह त्यांचा त्या ठिकाणी मागे, जनाधार त्यांना त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून तुम्ही अशी कंपेअर करू शकणार नाही की लंके तिकडे गेले आणि मग तुमच्याकडे आलेले त्यांच्यामध्ये काय, तर त्यांचा फरक तुम्हालाही माहिती आहे, लोकांनाही माहिती आहे. आणि म्हणून काही लोकांना तिकीट घ्यायचं आहे, काही लोकांना अपेक्षा आहेत, काही लोकांना काही राजकीय अपेक्षा वेगळ्या आहेत, त्यामुळे काही थोडीफार किरकोळ हेरफार होईल. पण त्यामुळे आमचा पक्ष सोडून किंवा अजितदादाचा पक्ष सोडून ते तिकडे गेले, त्याच्यामुळे फार तिकडे जोरात चाललेलं आहे काम, लोकांचा विश्वास तिकडे आहे, असं समजण्याचं मला वाटतं कारण नाही.
अशोक चव्हाणांनंतर अजून काही सभा त्यांच्या झाल्या दोन नाही तर त्यांच्या सभा झाल्या, केंद्र सरकारवर आपल्यावर टीका करण्यात आलेली आहे, शेतकऱ्यांचे प्रश्नांच्या संदर्भात गॅरंटी आपण घेतली नाही अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं आहे.
उद्धवजी आले होते का? नाही ना? हां हां. नाही, पवार साहेबांचं आणि राहुल गांधींचं काय, तर त्यांचं टीका करण्याचे दुसरं काय, ते काय आमचं कौतुक तर काही करणार नाही, त्यांच्याकडून अपेक्षाही नाही आहे, त्यांनी ते करावं. पण आपण बघितलं असेल एवढे दिग्गज नेते म्हणजे राहुल गांधी पंतप्रधानांच्या शर्यतीत सांगतात, त्यांच्याबरोबर दुसरे आपले Maharashtra तले दिग्गज नेते शरद पवार साहेब त्या ठिकाणी आलेत. किती गर्दी होती लोकसभेला, किती गर्दी होती, म्हणजे अर्ध्याच्या वर खुर्च्या खाली तुम्ही दाखवल्यात. लोकांनी सभेकडे पाठ फिरवली. राहुल गांधींना तर बघायला कोणी जात नाही, ऐकायला कोणी जात नाही, कोण जात नाही ऐकायला. आणि दुसरे पुढे नाशिकमध्ये आल्यावर मी बघितलं एक चौक सभा, नगरसेवक सभा घेतो तशी सभा चौक सभा त्यांची त्या ठिकाणी झाली. किती गर्दी होती त्या ठिकाणी, कोणी लोक जायला सुद्धा तयार नाही त्यांच्या सभेला. म्हणजे राहुल गांधी सारखा एक नेता या ठिकाणी येतोय, राष्ट्रीय नेता काँग्रेसचा या ठिकाणी येतोय आणि त्याला ऐकायला कोणी जात नाही, नकायला कोणी बघायला तर जा, पण लोक आता बघण्यासारखंही काही नाहीये. त्यामुळे काय अवस्था आहे आज काँग्रेसची आणि काय फरक पडणार आहे आम्हाला? त्यामुळे मला असं वाटतं की लोक आता काँग्रेसच्या बाजूला म्हणजे कोणी बघायला तयार नाही, ऐकायला तयार नाही. आज सगळ्या लोकांचा कल हा भारतीय जनता पक्षाकडे, आमच्या मित्र पक्षांकडे आहे आणि विशेष करून मोदीजींकडे आहे. मोदीजींच्या नेतृत्वावर सर्वांचा म्हणजे अतिशय आपण एखादी सभा आमच्या नेत्याची होऊ द्या, अमित भाई असतील का त्या ठिकाणी आमचे पंतप्रधान असतील का नड्डाजी असतील, देवेंद्रजी असतील, किती मोठ्या प्रमाणात लोक गर्दी करतायत लाखोच्या संख्येमध्ये, लाखोच्या संख्येत. आणि यांनी एवढं नियोजन करून त्या ठिकाणी कोणी बघायला सुद्धा येत नाही त्यांना त्या ठिकाणी. हा फरक दोन्ही पक्षामधल्या या ठिकाणी आहे आणि म्हणून लोकांचा कल आज कुठे आहे हे आपल्या लक्षात त्या ठिकाणी हो, मग चाललंय.
आहे.
पद्माकर वळवी आले, मी सांगितलं तर मुंबईला एक साहेब पोहोचतील तोपर्यंत अजून काही आमदार इकडे येण्याच्या मार्गावर आहेत. सगळ्यांची नावं मी सांगणार नाही, पण प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगतो, सांगत असतो काय काय होणार आहे म्हणून, फक्त नावं सांगत नाही. पण लोकांचा विश्वास काँग्रेसवर अजिबात राहिलेला नाही, उद्धवजींवर आणि शरद पवार साहेबांवर अजिबात राहिलेला नाही. आणि म्हणून सगळे जे आता तुम्ही आले ना उद्धवजींना सोडून त्याच्या जवळचे लोक राईट लेफ्ट हँड चालले ना, आणि म्हणून मला असं वाटतं कालांतराने हम दो हमारे दो, म्हणजे उद्धवजी, त्यांचे राजकुमार, तिकडे आमचे संजय राऊत, त्यांचे बंधू, असे चार पाच लोक तिथे राहतील मला असं वाटतंय. तोपर्यंत बाकी सगळे लोक इलेक्शन होईपर्यंत सगळे सोडून जातील, कारण त्याच्यावर सध्या कोणाचा विश्वास त्या ठिकाणी राहिलेला नाही.
जळगावची जागा.
पसंत केला असं काही आहे?
पुनर्वसन वगैरे असं कसं म्हणता येईल? गोपीनाथजी मुंडे आहेत, पंकजाताई आहेत, हे आमचे मोठे नेते. पंकज म्हणजे गोपीनाथजी तर आमचे मोठे नेते, त्यानंतर पंकजाताई विधानसभेला उभे राहिल्यात, निवडून आल्यात, त्यांच्या भगिनी आमच्या प्रीतमताई त्या खासदार झाल्यात. त्यामुळे पुनर्वसन वगैरे असं कसं म्हणता येईल आपल्याला? त्या नेत्याच आहेत आमच्या, त्या आता नव्हत्या पण संघटनात्मक कामामध्ये होत्याच. आणि म्हणून एकदा निवडणुका हारल्या म्हणून का काय सगळं संपलं आणि त्यांचं नियोजन झालं नाही, पुनर्वसन झालं नाही असं म्हणता येणार नाही. पुनर्वसन झालं नाही, पुनर्वसन झालं नाही, पण आता त्यांना पुन्हा तिकीट दिलेलं आहे तर पुन्हा ते खासदार होतील.
उत्तर Maharashtra त
हा, ते ते मला विचारा. उत्तर Maharashtra मध्ये आठ जागा आहेत. गेल्या वेळी मी सांगितलं होतं की एकही कमी पडणार नाही. यावेळेला मी पुन्हा आपल्याला सांगतो, उत्तर Maharashtra ची जबाबदारी तशी संघटनात्मकदृष्ट्या माझ्याकडेही आहे. मी पुन्हा सांगेल, उत्तर Maharashtra त आम्ही एकही जागा लूज करणार नाही. आठच्या आठ जागा आणि मोठ्या बहुमताने, असं नाही, मागच्या वेळेला मी सांगितलं होतं, शब्द दिला होता की एकही जागा आम्ही हरणार नाही, कमी पडू देणार नाही. राज्यामध्ये उत्तर Maharashtra नंबर एक वर राहील. शंभर टक्के निकाल आमचा हा उत्तर Maharashtra चा या ठिकाणी आमचा स्ट्राईक रेट राहील.
Thank you.
Thank you.